राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
नारे द्यावा, नारे द्यावा ते.
काय नाही देणार आहे, बोल, हा. आता डबल कर पुण्यश्लोक.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट. मल्हारराव होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा, राजा यशवंतराव होळकरांचा, राजा यशवंतराव होळकरांचा. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
बोला सर, काय?
पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकरांचा हा त्रिशताब्दी वर्ष आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये शहरामध्ये 31 मे 2025 रोजी भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. त्यानिमित्त बैठक आज संपन्न झाली कार्यकर्त्यांची. ती भव्य अशी शोभायात्रा राहणार आहे आणि त्या शोभायात्रेमध्ये डीजे मुक्त ही शोभायात्रा असणार आहे. त्याच्यामध्ये विविध देखावे सादर करणार आहेत आणि या शोभायात्रेमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त जी शोभायात्रा 31 मे रोजी सकाळी 11 वाजता चैतन्यनगर शिव मंदिरपासून निघणार आहे. तरी संबंध नांदेडकरांनी या पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीमध्ये सहभागी व्हावं असं समितीच्या वतीने मी या आपल्यास आवाहन करतो.
आज आमच्या नांदेड येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या जयंती महोत्सव त्रिशताब्दी वर्षनिमित्त बैठक झाली आणि सर्व नांदेडकरांना मी आवाहन करतो, आजूबाजू खेड्यातल्या सर्व मल्हार वाघांना आवाहन करतो की सर्वांनी एकजुटीने एक दिलाने या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करतो. सर्वांना जय मल्हार करतो.